नमस्कार, आज गणेश जयंती. गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी करणार आहे गूळ घालून सांजा. बारीक सांजा आणलाय मी गणपतीला नैवेद्यासाठी. तर इथं मी कढईत तेल गरम करून घेतले. 2 चमचे तेल घातले. त्यात 1 वाटी सांजा घातलाय. 1 वाटी तुम्ही तूपही घालू शकता. थोडासाच करणार आहे मी, तरी याचा भरपूर होतो. करून बघा एकदा. छोटी वाटी घेतली होती मी. असं छान भाजून घ्यायचा. तुम्ही तुपातही भाजू शकता. मी तेल घातले. हे बघा, या पद्धतीने असं छान भाजून घ्यायचा. गरम पाणी घातले मी. 1 वाटी घातले. 1 वाटीला 2.5 वाटी पाणी लागते. तुम्ही लागेल तसं घालू शकता. कुणाचा सांजा मोठा असतो, कुणाचा बारीक असतो, त्यामुळं लागेल तसं तुम्ही घालू शकता. 1 वाटी आता घातले मी. ही दुसरी वाटी. एका वाटीला बरोबर 2.5 वाटी पाणी लागते. हलवून घ्यायचं छान. 1 वाटी गूळ घातलाय. हलवून घ्यायचं छान छान हलवून घ्यायचं. गूळ 1 वाटी गूळ बरोबर घातलाय मी. 1 वाटी सांज्याला 1 वाटी गूळ बरोबर होतं. फक्त पाणी तेवढं कमी जास्त होऊ शकतं, कारण की सांजा कुणाचा जरा मोठा असतो, हा फारच बारीक आहे, त्यामुळे मला पाणी कमी लागलं. तुम्हाला एखाद्या अर्धी वाटी जास्त लागू शकतं. वेलदोडे पावडर घातले. हे बघा, या पद्धतीने हलवून घ्यायचं छान. ते ड्रायफ्रूट बारीक करून घातलेत मी. बदाम, केसर, पिस्ता मिक्सरला बारीक करून घेऊन त्यात टाकले, घातले. या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे छान. पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. आमचा सांजा बारीक आहे, त्यामुळं आम्हाला 2.5 वाटीच पाणी लागले. एका वाटीला 1 वाटी गूळ.
गूळ पण तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर घालू शकता, पण एक वाटीला एक वाटी बरोबर आहे गूळ. हे बघा, अजून अर्धी वाटी म्हणजे मला अडीच वाटी पाणी लागलं. एकदा करून बघा. आणि तुम्ही तूपही घालू शकता, मी तेलात केलाय. हलवून घ्यायचं आहे असं मस्तपैकी. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा. हे बघा, या पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. एक 10-15 मिनिटांनी शिजतोय लगेच. हे बघा, आपल्या सांज्याचा रंगही बदलला आहे. आत्ता जरी असा पातळ वाटत असला तरी जसं जसं गार होईल तसा घट्ट होतोय. मऊ शिजला एकदम. लहान मुलांना तर एकदमच छान आहे, पोटभरीचा नाश्ता आहे आणि पोटही भरलं जातं सांज्याने. तुम्ही उपीटही करू शकता याचं, तेही छान लागतं. आज गणेश जयंती आहे म्हणून नैवेद्य दाखवायला मी सांजा केला आहे. कसा वाटला व्हिडिओ? हे बघा, या पद्धतीने जरी पातळ असलं तरी थोड्या वेळाने ते घट्ट होते आणि आपला सांजा व्यवस्थित शिजला आहे. तुम्ही कसा करता कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा, या पद्धतीने. हे बघा, या पद्धतीने गरम गरम सांजा तयार आहे आपला. असाही खाऊ शकता. याच्यावर मी थोडंसं तूप टाकले, तूप घातले याच्यावर एक चमचाभर. खूपच छान लागतं, एकदा खाऊन बघा, करून बघा, खाऊन बघा. हे बघा, या पद्धतीनेही खाऊ शकता. तुम्हाला दूध नको असेल तर मी दूधही घालते. असाच छान लागतो, मला असंच आवडतो सांजा. हे बघा, आपला सांजा या पद्धतीने तयार आहे. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी सांजा, गोड सांजा तयार आहे, गूळ घालून केलेला. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.